नमस्कार, मी Vinay kamble. आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा बातम्यांची. आपण या विशेष मुलाखतीमध्ये आपल्यासोबत आहेत प्रकाश बळीराम तारू सर आणि हे सध्या एक पीएचडी स्कॉलर आहेत, विद्यार्थी आहेत आणि विद्यापीठामध्ये त्यांचं संशोधन देखील चालू आहे आणि हे इच्छुक उमेदवार देगलूर बिलोली विधानसभा संदर्भात आहेत. सर, कसं बघता येणारी विधानसभा, काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार, मी प्रकाश बळीराम तारू. देगलूर बिलोली मतदारसंघाबद्दल बोलत असताना येत्या विधानसभेमध्ये मी इच्छुक उमेदवार आहे, कारण आतापर्यंत पाहता देगलूर बिलोली मतदारसंघ हा राखीव होता आणि या ठिकाणी जे आमदार व्हायचे त्या आमदारांनी कसल्याच प्रकारचं काम केलं नसल्यामुळं मी एक क्वालिफाईड उच्च शिक्षित संशोधक विद्यार्थी आहे आणि मी बार्टी, सारथी, महाज्योती या संस्थांच्या मुलांना वेगवेगळ्या फेलोशिपच्या आंदोलनातून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम या अगोदर केलेलं आहे आणि मी विद्यार्थी दशेमधलं कार्यकर्ता असल्यामुळे अनेक आंदोलनामध्ये माझी भूमिका विद्यार्थी हिताची राहिलेली आहे. त्यामुळे या आंदोलनाच्या माध्यमातून आता एक राजकीय जीवन चालू करावं या विचाराने मी देगलूर बिलोली मतदारसंघ हा मागास राहिलेला आहे, अविकसित राहिलेला आहे. त्यामुळे त्या मतदारसंघामध्ये माझं तन मन धनाने मी देणार आहे आणि तेथे विकास करण्यासाठी मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करणार आहे की मला यावेळी निवडून द्या. मी देगलूर बिलोली या मतदारसंघाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही.
एकूणच एक मागणी होत आहे की इकडे की देगलूरचा देगलूर बिलोली विधानसभेचाच तो रहिवासी असावा, असं एकूण लोकांची चर्चा आहे आणि तुम्ही ऐकले असेल, याबद्दल काय सांगाल?
रहिवासी असावा असं देगलूर बिलोलीकरांचं मत जरी असलं तरीही रहिवासी हा महाराष्ट्राचा असला पाहिजे. भारतीय संविधानाने जे काही नियम लावलेले आहेत त्या नियमावलीमध्ये मी पात्र असल्यामुळे देगलूर बिलोली मतदारसंघातील जनता, मतदार वर्ग हे पूर्णपणे जाणकार आहे आणि जाणते सुद्धा एका उमेदवाराची पात्रता काय असावी हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे देगलूर बिलोलीची मतदारसंघ संघातील जनता मला एक उच्चशिक्षित उमेदवार आहे, तरुण युवा कार्यकर्ता आहे, जाणकार आहे, एका सामान्य कुटुंबातील सामान्य शेतकऱ्यांचा मुलगा, कामगारांचा मुलगा आहे, या आशेने देगलूर बिलोलीतील जनता माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभी राहणार आहे असे मला तेथील बऱ्याच कार्यकर्त्यांनी, स्थानिक वेगवेगळ्या संस्था, अध्यक्ष, सदस्य या लोकांनी मला कॉल करून बोललेलं आहे. त्यामुळे मी देगलूर बिलोलीला उभं राहणार आहे.
म्हणजे स्थानिक उमे तिथल्या स्थानिक स्थानिक जनतेचा देखील चांगला प्रतिसाद तुम्हाला मिळतोय.
यस यस तिथल्या ग्रामीण स्तरावरचा पूर्ण जनतेचा पाठिंबा माझ्या पाठीमागे आहे.
नाही, एकूणच चर्चा जनतेमध्ये नच होती की स्थानिक उमेदवार आम्हाला हवा देगलूर बिलोली विधानसभा संदर्भातला.
स्थानिक जनतेच मला अशी विनंती आहे की तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन उभे राहा.
तर एकूण तुमचा प्रवास लहानपणापासून राजकारणात कसं काय इकडे येण्याचं झालं, काय सांगाल याबद्दल, तुमच्या प्रवासाबद्दल एकूणच?
तसं सांगायचं झालं तर माझं नावच प्रकाश असल्यामुळे माझ्या आईवडिलांना लहानपणापासूनच इच्छा होती की माझा मुलगा पुढे जाऊन काहीतरी समाजासाठी प्रकाशमय अशा गोष्टी गोष्टी कामं करेल, असं असल्यामुळे त्या नावातूनच मी प्रेरणा घेत गेलो आणि मग समाजासाठी मी काम करण्यासाठी ठरवलं. त्यामुळे विद्यार्थी दशेतून सुरुवात केली आणि आज मी उमेदवार होण्याचा विचार करतोय देगलूर बिलोली मतदारसंघाचा.
एकूणच महत्वाचे मुद्दे काय वाटतात की यावेळेस या विधानसभेमध्ये काय महत्वाचे मुद्दे आहेत असं वाटतं मला देगलूर बिलोली विधानसभा संदर्भात?
देगलूर बिलोली या मतदारसंघामध्ये महत्वाचे मुद्दे भरपूर आहेत. त्या मतदारसंघामध्ये अजूनही कितीतरी गावामध्ये वर्तमानपत्र जात नाही, अजूनही कितीतरी गावांना पिण्याचं शुद्ध पाणी मिळत नाही. त्या मतदारसंघामध्ये बऱ्याचशा गावांना जाण्यासाठी रस्ता नाही, बऱ्याचशा गावांना शाळा उपलब्ध नाही. त्यामुळे ह्या मूलभूत गरजा आहेतच. याच्या व्यतिरिक्त पुढे जाऊन जेव्हा मी विचार करू लागतो तेव्हा देगलूर बिलोली या मतदारसंघातील लोकांना रोजगाराच्या सुविधा उपलब्ध नाहीत.
तिथे एम I D सीचा प्रश्न म्हणा,
तिथे एम I D सीचा प्रश्न आहे, तिथे शिक्षणाचा प्रश्न जेव्हा विचार करू लागतो तिथे एक देगलूरमध्ये आणि बिलोलीमध्ये वेगवेगळ्या इंग्लिश स्कूल तिथे मोफतमध्ये उभे राहायला पाहिजे होत्या. तिथल्या आमदारांनी ही सोय करायला पाहिजे होती, पण तसं झालेलं नाही. याच्या अगोदरच्या आमदारांनी ज्या चुका केल्या त्या चुका माझ्या रूपाने मी कामाच्या रूपातून दाखवणार आहे, काम करून दाखवणार आहे. म्हणून मी इच्छुक उमेदवार देगलूर बिलोली या मतदारसंघाचा आहे आणि मला तिथल्या जनतेचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
एकूणच जनतेमध्ये कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे? तुम्ही जाऊन तिकडे लोकांची गावभेटी वगैरे करता आणि किती गावं तुमच्या आतापर्यंत झालेत आणि काय चर्चा काय आहे एकूण, काय असं बघता?
मी आतापर्यंत त्या मतदारसंघामध्ये जेवढा काही कॉन्टॅक्ट केला, जेवढं काही मी फिरलो, त्या फिरण्यामध्ये भेटीगाठी घेण्यामध्ये पूर्ण जनतेचा मला पाठिंबा आहे. एक उच्च शिक्षित तरुण, एक परिवर्तनवादी विचाराचा, बदलाचा विचार घेऊन येणारा आमच्या मतदारसंघामध्ये तरुण आहे. त्यामुळे आम्ही तुमच्या पाठीमागे राहू असं मतदारांनी तिथल्या स्थानिक लोकांनी मला सांगलेलं आहे.
एकूणच आतापर्यंत जे काही निवडणुका झालेल्या आहेत तिथल्या विधानसभाच्या, एक लेडी प्रकल्प असेल किंवा रेल्वेचा मुद्दा आहे, हे एकूण तिथले देगलूर बिलोली विधानसभामधले महत्वाचे मुद्दे आतापर्यंत राहिलेले आहेत. हे लेडी प्रकल्प आणि आतापर्यंत आणि जे रेल्वेचा म्हणजे मुद्दा आहे हे सातत्याने गाजत आलेला प्रश्न आहे, त्यावर तुम्ही कसं बघता?
तेथे रेल्वेचा प्रश्न जो आहे तो रेल्वे व्हायला पाहिजे होती आतापर्यंत, पण झालेली नाही. त्यामुळे रेल्वेचा आवाज, रेल्वेचा प्रश्नाचा आवाज विधानसभेमध्ये गाजवणारा तिथला उमेदवार असायला पाहिजे. देगलूर बिलोलीला का रेल्वे आवश्यक आहे हे सांगणारा, हे मांडणारा विधानसभेमध्ये आवाज असायला पाहिजे आणि तो मी आवाज आहे, मी जनतेचा आवाज आहे. त्यामुळे मी जनतेच्या हितासाठी, जनतेच्या मागणी आहे म्हणून मी तिथे जाण्याचा विचार करतोय.
एकूण तुम्ही आता एक संघटनेचे प्रदेश सरचिटणीस देखील आहात तुम्ही, तर ते कसं बघता विद्यार्थ्यांचे काही प्रश्न आहेत विधानसभा संदर्भातले
मी आतापर्यंत विद्यार्थी फेडरेशनमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे मी बरेचसे प्र प्रॉब्लेम विद्यार्थ्यांच्या समस्या आतापर्यंत सॉल्व्ह केलेल्या आहेत. इव्हन मुंबईमध्ये आझाद मैदानावर दोन हजार एकवीसच्या मुलांसाठी आंदोलन लागलं, त्यावेळी सुद्धा मी तेथे एक पस्तीस चाळीस दिवस दोन हजार एकवीसच्या मुलांसाठी दोन हजार बावीस मध्ये राहून मी ते आंदोलन सक्सेस करून लाव घेतलं आणि आठशे एकसष्ट मुलांना महाराष्ट्रातल्या फेलोशिप मिळवून दिली. त्याच्यानंतर दोन हजार बावीसच्या मुलांना फेलोशिप मिळावी म्हणून आझाद मैदानावर आंदोलन पुन्हा लागलं. त्याही वेळी तेथील मुलांची राहण्याची, जेवण्याची आणि सर्व काही मूलभूत गरजा लागतील ते सर्व मी सर्वरित्या मी माझ्या सहकार्य कर माझ्या माझ्या खर्चातून केलं.
सहकार्य करण्याच्या
त्यामुळे तिथे आंदोलन टिकलं. सात दिवस मी मुंबईमध्ये होतो. कल्याण, ठाणे, पनवेल, कांदिवली, बोरिवली या डोंबिवली सर्व भागामध्ये मी स्वतः फिरून आंदोलनाला जन आंदोलन बनवण्याचा प्रयत्न केला आणि ते सुद्धा आंदोलन आज यशस्वी झालेलं आहे.
तर तुम्ही जसं म्हणताय एकूणच आता कोणत्या पक्षाकडून तुमची मागणी असणार आहे, काय सांगाल याबद्दल?
माझी मागणी ह्या प्रस्थापित पक्षाकडून कुठल्याही अजून तर मी विचार केलेला नाही, पण ह्या प्रस्थापित पक्षाने, कार्यकर्त्यांनी माझ्यासारख्या तरुण उच्च शिक्षित उमेदवाराचा त्यांनी विचार करायला पाहिजे आणि मला पाठिंबा द्यायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षण आहे, मुस्लिम आरक्षण, मराठा आरक्षण आणि यासारखे वाद चालू असताना त्या आरक्षणावर प्रश्न मांडणारे आज नोकऱ्याचं खाजगीकरण होते, शाळाबंदी होते, हे प्रश्न मूलभूत आहेत. मग या प्रश्नावर बोलणारे प्रतिनिधी जनतेमध्ये यायला पाहिजे, समोर यायला पाहिजे असं माझं मत आहे. त्यामुळे मी जनतेमध्ये या विधानसभेला मत मागण्यासाठी जाणार आहे. आणि हे सर्व प्रश्न मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, मुस्लिम आरक्षण, शिक्षण, मौलाना आझाद फेलोशिप असेल, शिष्यवृत्ती असेल, बार्टीची फेलोशिप असेल, शिष्यवृत्ती असेल, या सगळ्या प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी मी विधानसभेत जाऊ इच्छितो. म्हणून देगलूर बिलोलीच्या मतदारांनी जाणकार सर्व बंधू भगिनींनी मला निवडून द्यावं असं मला तळमळीनं वाटतंय.
एकूण माझा प्रश्न असा होता की तुम्ही कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढणार, का अपक्ष उमेदवारी तुमची, का माघार घ्यायचं, असं काय एकूण काय सांगाल याबद्दल, असं विचारतोय मी.
नाही, मी माघार घेण्यासाठी कुठलाच फॉर्म भरणार भरत नाही आणि मी काम करतही नाही. मी या देशातील, या समाजातील, या महाराष्ट्रातील जनता सुखी झाली पाहिजे, त्यांचे प्रॉब्लेम सुटले पाहिजे याच्यासाठी काम करत असतो. त्यामुळे मी या देगलूर बिलोली मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी मी उभं राहणार, निवडणूक लढवणार आहे. आणि तुमचा प्रश्न पक्ष आहे, पक्षाचा विषय राहिला, मी अपक्ष फॉर्म भरणार आहे.
माझा प्रश्न तोच होता की हा
पण मी संपूर्ण महाराष्ट्र बांधवांना, जरांगे पाटलांना, प्रकाश आंबेडकरांना आणि इतर ओबीसी नेत्यांना आणि इतर पक्षां जे प्रस्थापित पक्ष आहेत त्यांना सुद्धा जाऊन भेटणार आहे. त्यांनी जर नाहीच ऐकलं तर मी अपक्ष फॉर्म भरेन आणि अपक्ष फॉर्म भरून सर्व जनतेला मी आवाहन करेन की मला निवडून द्या, विकासाला निवडून द्या. मला मत प्रकाश प्राध्यापक प्रकाश तारूला मत म्हणजे स्वतःला मत, विकासाला मत, शिक्षणाला मत, रोजगाराला मत, इथल्या कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या न्यायाला मत, म्हणून प्रकाश तारूला मत द्यावं असं मी नम्रपणे देगलूर बिलोली मतदारसंघातील जनतेला आवाहन करत आहे.
एकूणच तुम्ही उच्च शिक्षित देखील आहात आणि एकूण आतापर्यंत तुम्ही प्रवास देखील बघितला असेल, अनेकांचे जे रोजगार नाहीत या ठिकाणी, बेरोजगार तरुण आहेत आणि मोठ्या प्रमाणात मुंबई आणि पुणे या ठिकाणी जाऊन ते स्थलांतर होत आहेत शिक्षणासाठी म्हणा किंवा रोजगारासाठी म्हणा, हे कसं बघता आणि त्याला कशा पद्धतीनं तुम्ही सामोरं जाणार या गोष्टींना?
आतापर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी तेथील सामान्य जनतेसाठी, कामगारांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, त्यांच्या मुलांसाठी रोजगाराच्या कुठल्याही संधी सुविधा उपलब्ध केल्या नसल्यामुळे तेथील तरुण हा पुणे, मुंबई, औरंगाबाद अशा मोठमोठ्या महाराष्ट्रातल्या देशातल्या शहराकडे वळत वळला आहे. आणि जे काही मुलं शेती करतात, थोडं उदरनिर्वाह करतात, त्या सुद्धा मुलांना खूप मेहनतीनं, खूप काबाड कष्ट करून शेताकडे राहून जीवन जगावं लागतं. ह्या सगळ्या विचाराने हे सगळं बदलवण्यासाठी मी प्राध्यापक प्रकाश तारू या देगलूर बिलोलीच्या मैदानामध्ये उतरत आहे.
तर एकूणच आता तुम्ही जे सांगताय की अपक्ष उमेदवार तुमची पक्के राहणारच आहे त्यामध्ये असं तुम्ही सांगताय, तर एकूण कसं लोक लोकांमध्ये काय चर्चा आहे की तुमच्याकडे असे किती समाजामधले अनेक समाजामधले तरुण म्हणा, ओबीसी म्हणा, मुस्लिम म्हणा, अनेक समाजातले घटक तुमच्यासोबतची मैत्री कशी, त्या ठिकाणचा प्रतिसाद कसा, जनसंपर्क वाढला आहे, याबद्दल काय सांगाल?
नक्कीच नक्कीच मी मांडू शकतो, माझा अभ्यास आहे त्यामुळे नक्कीच माझ्या कॉन्टॅक्टमधले जे माझे मित्र परिवार आहे, कार्यकर्ते आहेत, ते देगलूर बिलोली मतदारसंघातल्या बऱ्याचशा गावामध्ये माझे मित्र, कार्यकर्ते, विद्यार्थी दशेतले काम करणारे विद्यार्थी बऱ्याचशा खेडेगावामध्ये आहेत. त्यामुळे त्यांचीही मागणी आहे की तारू सर तुम्ही आमच्या मतदारसंघामध्ये या, आणि एकंदरीत जनतेची सुद्धा अशीच मागणी आहे. त्यामुळे मी जातो.
तर एकूण काय आवाहन कराल आणि काय वाटते की तुम्हाला यावेळेसची संधी देगलूर बिलोली विधानसभेमध्ये जनता तुम्हाला यावेळेस निवडून देईल असं वाटते?
नक्कीच माझा जनतेवर विश्वास आहे, कारण जनता ही मलाच तारू सर तुम्ही आमच्या मतदारसंघामध्ये या, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत असं आवाहन केलेले आहे. त्यामुळे जनता मला निवडणार आहे, जनता मलाच निवडून देणार आहे देगलूर बिलोलीचा आमदार म्हणून, आणि मी जनतेचे प्रश्न मांडणार आहे, जनतेला न्याय देण्याचं काम करणार आहे. जनते जनतेच्या विकासासाठी, तेथील मतदारसंघाच्या विकासासाठी मी सर्वांना नम्रपणे आवाहन करणार आहे की आणि ते जनता माझं आव्हान स्वीकारेल असा माझा विश्वास आहे.
एकूणच आपल्यासोबत या विशेष मुलाखतीमध्ये प्रकाश तारू सर आपल्यासोबत होते आणि त्यांचे जे म्हणणं आहे की मला जनतेतूनच प्रतिनिधी गेलं पाहिजे आणि त्यांचं एकूण असं म्हणणं आहे की या ठिकाणी की जनतेनेच मला निवडणुकीला सामोरे जा म्हणून त्यांचा आशीर्वाद त्यांना मिळाला असं ते सांगत आहेत. ते एकूणच ते एका स्थानिक जरी उमेदवार त्या ठिकाणचे देगलूर बिलोली विधानसभेमध्ये नसले असले तरीही मात्र येणाऱ्या काळामध्ये उच्च शिक्षित तरुण म्हणून या ठिकाणी या देगलूर बिलोली विधानसभेमध्ये त्यांना आमदार म्हणून निवडून येतील का हे येणाऱ्या काळामध्ये मात्र पाहावं लागणार आहे. Republican twenty four news, Deglur.